नाद करतो काय, यायलाच लागतंय. तर मित्रांनो, आज आपण आलोय हॉटेल भाग्यश्री, पेरणे फाटा येथे. यांची आपण स्पेशल डवारा थाळी ट्राय करणार आहे. इथे तुम्हाला अं, बोलायचे स्पेशल मटन भेटतं. इथे काय बोकडाचं मटन वगैरे भेटणार नाही. तर आपण आज जाऊन बघूया यांची थीम वगैरे कशी आहे, सिटिंग अरेंजमेंट वगैरे, आणि आज नक्की किती बकऱ्यांचं बेत आहे ते पण आपण बघणार आहे. चला तर मित्रांनो, ही गर्दी पाहू शकता तुम्ही. हॉटेल भाग्यश्री, गर्दी खूप झालेली आहे इथं. आपण आता आज जाऊन आहे ना आपण जेवण ट्राय करणार आहे यांचं.
मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, रस्सा बनवलेला आहे. तुम्हाला आहे ना अनलिमिटेड रस्सा ट्राय करता येणार आहे, अगदी तुम्हाला हवा तसा. तर इथे तुम्ही पाहू शकता, थाळ्या लावलेल्या आहेत. जसे कस्टमर येतील तसे ते थाळ्या सर्व करतायत. यात तुम्हाला अ, सहा मटणाचे पीस येणार आहे आणि त्यात अ, रस्सा येणार आहे अनलिमिटेड.
तर मित्रांनो, इथे टोकन सिस्टीम आहे. आपण टोकन घेतलेलं आहे. टोकन घेतल्यानंतर आपल्याला ते टेबलवर दोन थाळ्या सर्व करणार आहे. मित्रांनो, आपली ऑर्डर आलेली आहे. दोन स्पेशल मटन थाळी आलेली आहे, स्पेशल मटन डवारा. मित्रांनो, आपली ऑर्डर आलेली आहे, स्पेशल मटन डवारा थाळी. यात तुम्हाला अ, रस्सामध्ये सहा पीस येणार आहे, आळणी सूप येणार आहे, भाकरी आणि राईस असणार आहे. तर आपण याची क्वालिटी चेक करूया. मटन बघूया कसं आहे. मटन पण अ, भारी शिजलेलं आहे, प्रॉपर शिजलेलं आहे.
मित्रांनो, मटनची क्वालिटी पण एकच नंबर आहे.
मित्रांनो, आपण जेवण करून आलेलो आहे आणि आता तुम्ही पाहू शकता गर्दी पण झालेली आहे खूप. तर अ, यांच्या मटन थाळीची क्वालिटी खूपच अमेझिंग आहे. जर अ, तुम्ही पण नगर पुणे रोडने प्रवास करत असाल तर पेरणे फाटा येथील हॉटेल भाग्यश्रीला एकदा अवश्य भेट द्या.
मित्रांनो, हे पाहू शकता, पुणे नगर हायवेवरील हॉटेल भाग्यश्रीची ही दुसरी शाखा आहे. तुम्ही पण पुणे नगर हायवेने प्रवास करत असाल तर एकदा अवश्य भेट द्या आणि आपला अनुभव सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.